हॅलो फ्रेंड्स, नवरात्रीचे पवित्र दिवस सुरू आहे. तसेच बरेच जण उपवास करत आहे. पूर्ण 9 दिवस उपवास असतो. या उपवासामध्ये शरीराला पण फायदा होऊ शकतो. हे उपवास एकीकडे तुम्हाला डिटॉक्सचे काम करते, तसेच शरीराला हेल्दी बनवते, तुमचे वजन कमी करण्यास मदत करते. यासाठी तुम्हाला टिप्स फॉलो करावं लागेल तुमच्या हेल्थसाठी. चला तर मग आपण त्या बघूया. Stay hydrating. जेवढे पाणी प्याल तुम्ही तेवढे तुम्हाला उपवासाच्या वेळेस तुम्ही गळून जाणार नाही, तुम्हाला एनर्जेटिक लेवल कमी होणे हे जाणवणार नाही, शरीरामध्ये डिहायड्रेटेड होणार नाही. तुम्ही यामुळे जेवढे होईल तेवढे पाणी प्या. 1-2 लिटर तुम्ही दिवसातून पाणी पिले पाहिजे, याने आपले पोट भरल्यासारखे वाटेल आणि हायड्रेटेड होईल. त्याच उपवासामध्ये तुम्ही पूर्ण वेळ उपाशी नाही राहायचं आहे. तुम्हाला फळं वगैरे खायचे आहे. फळं खाल्ल्याने तुम्हाला एनर्जी येईल. तुम्ही त्याच्यात सॅलेड करून खाऊ शकता फळांचं. त्यानंतर तुम्ही फळांचं ज्यूस करू शकता. ज्यूस पिल्याने आपल्याला एनर्जेटिक फील होईल. तुम्ही साधारण 2-1 ग्लास ज्यूस पिऊ शकता दिवसातून 2 वेळेस. त्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये कटूची पीठ भेटते, त्याची भाकरी करू शकता. त्या कटूच्या पिठानंतर तुम्ही वेगळे पदार्थही बनवू शकता, त्याने वेट कमी होते. त्यानंतर तुम्ही यामध्ये एनर्जीसाठी नारळ पाणी पिऊ शकता. नारळ पाणीमध्ये खूप एनर्जी असते, ते तुम्हाला एनर्जेटिक ठेवेल. त्यानंतर तुम्ही यामध्ये बटाटे खाणे टाळायचे आहे. आपले मार्केटमध्ये भेटतात पॅकेटवाले, ते खाणे तुम्हाला टाळायचे आहे, कारण की त्यामध्ये जास्त फॅट असते. त्यानंतर आपण एक्सरसाइज करायची आहे. एक्सरसाइज केल्याने आपल्याला एनर्जेटिक फील होईल, आपण फुर्तीले राहाल. सकाळी सकाळी तुम्ही एक्सरसाइज केली पाहिजे. आणि आता मी तुम्हाला यामध्ये कलर सांगणार आहे, ते तुम्ही बघू शकता, मी दिलेलेच आहे. त्यानंतर हॅप्पी नवरात्री माझ्या सर्व मित्रांना, मैत्रिणींना. तुमची नवरात्री खूप छान जाओ. तसेच माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा. Bye bye.